नमस्कार मित्रांनो, उद्या बलवडीचं मैदान होतंय जिल्हा सांगली या ठिकाणी आणि त्या मैदानामध्ये सगळे टॉपचे बैल येणार आहेत आणि अगदी छत्रपती संभाजीनगरचे सुद्धा बैल येणार आहेत. नक्कीच कोणता बैल कोणासोबत पळणार, एक 25 पैरे अंदाजित निवडलेले आहेत. तर चला बघूया कोणता बैल कोणत्या बैलासोबत पळतोय ते. 1 नंबरचा पैरा अण्णा पवार यांचा घरचा साज पळताना दिसेल बुलेट आणि छब्या ही जोडी खतरनाक जोडी आहे. छब्या आता चर्चेमध्ये आहे आणि बुलेट सुद्धा सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, जाईल त्या मैदानामध्ये गुलालाचा मानकरी राहते. नक्कीच बघूया उद्या काय कमाल करते जोडी ही छब्या आणि बुलेटची. 2 नंबरचा पहिला कोण आहे? गणेश दादा पाटील यांचा सर्जा आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल पणदरे एक्सप्रेस बब्या. बब्या आणि सर्जा उद्या काय कमाल करतायत बघूया. 3 नंबरचा पैरा आहे भिवंडीकरांचा बाळा आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल शंभू. बघूया, टॉपचा पैरा आहे, नक्कीच उद्या वर्चस्व राखेल का काय. शंभू सुद्धा चांगला पळतो आणि बाळा सुद्धा आता बघितलं एक क्वार्टर फायनलमध्ये 1 नंबरचा मानकरी झालेला होता असा हा बाळा भिवंडीकरांचा. 4 नंबरचा पैरा आहे बापूसाहेब आंबेकर वडकी यांचा एक नवीन खरेदी मल्हार. मल्हार उद्या तुम्हाला पळताना दिसेल. मल्हार पळताना दिसेल पुष्पा या बैलासोबत. आत्ता पुष्पा सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे काय स्पीडनं पळतोय. त्या बैलाचा पळ बघितला असं डोळ्याला पट्टी बांधली जाते त्या बैलाच्या, कारण की पब्लिकला गाडी जाऊ नये म्हणजे दुसऱ्या तासात जाऊ नये म्हणून. नक्कीच मल्हार आणि पुष्पा उद्या काय कमाल करतायत बघूया. 5 नंबरचा पैरा, ही जोडी एकदा पळालेली, घरचा साज यांचा पळतोय कुठल्याही मैदान असू द्या. स्वर्गीय पंढरीशेठ फडके दादा सरकार यांचा पक्षा आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल अर्जुन. टॉपची जोडी आहे, A1 जोडी आहे. गाडी कुठूनही असू द्या, गाडी गुलालामध्ये राहते. नक्कीच मागच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनलला गुलालामध्ये राहिलेली गाडी, बघूया काय कमाल करते उद्याच्या मैदानामध्ये. 6 नंबरचा पैरा आहे. या गाडीनं सबंध महाराष्ट्राला चिंचाळे मैदानामध्ये दाखवून दिलं होतं की आदत या मैदानामध्ये पळू शकतो आणि आदत बैल काय पळू शकतो सबंध महाराष्ट्रानं बघितले आणि नक्कीच हीच जोडी उद्याच्या मैदानामध्ये पळताना दिसते. सगळ्यांचा लाडका आता निलेश काळे, शाकीर पठाण यांचा जलवा, छत्रपती संभाजीनगरचा जलवा आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल नंदेश्वरकरांचा आदत किंग पुष्पराज, झुकेगा नाही साला. नक्कीच हा पुष्पराजनं दाखवून दिलं होतं की त्या गटामध्ये काय गाडीनं स्पीड मारलं होतं, काय टॉपची गाडी हरवली होती. नक्कीच त्या गाडीचं कौतुक व्हायलाच पाहिजे. 7 नंबरचा पैरा आहे कल्लेढोणकरांचा पिस्टन शेट आणि त्याच्यासोबत पाहताना दिसेल मुरुमकरांचा सैतान. सैतान एक टॉपचा बैल आहे सैतान बरं का, चांगल्या स्पीडनं पळतो. बघू उद्या काय कमाल करतोय. 8 नंबरचा पैरा चिंचाळे मैदानामध्ये तीच गाडी पळाली होती.
मिलिंद शेठ पाटील यांचा बिनजोडचा बादशाह असं म्हटलं जातंय, पब्लिकचं भिताड म्हटलं जातंय, हिंद केसरी भुंगा आणि भुंगा सोबत पळताना दिसेल मेहरबान. काय बोलायचं या बैलाचं, सो बैलाला काय बोलू, या बैलाला शब्द नाहीत. शॉटगन असं म्हटलं जातं मेहरबानला. काय जाईल त्या मैदानामध्ये गाडी गुलालामध्ये राहते, कुठलंही मैदान असू द्या, कितीही पब्लिक असू द्या, परंतु त्या चिंचाळीच्या मैदानामध्ये पब्लिकने गाडी लागली, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम आला, पब्लिक आत आलं. बघूया काय कमाल करते उद्या ही जोडी. 9 नंबरचा पैरा आहे पुसेगावकरांचा बाजा आणि त्याच्यासोबत पाहताना दिसेल नांदेड सिटीकरांचा भारत. नक्कीच बाजा आणि भारत उद्या काय कमाल करतायत बघू. भारत सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे, गुलालाचा बेताज बादशाह आहे तो भारत. फक्त पैरे व्यवस्थित त्या बैलाला भेटत नाही, तर एक नंबर हा हुलकावणी देतोय त्या बैलाला. नक्कीच बघूया उद्या भारत काय कमाल करतोय बाजासोबत पुसेगावकरांच्या. 10 नंबरचा पैरा आहे साई पळतोय निमगावकरांचा आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल निंबवडेकरांचा बलमा. बघूया बलमा आणि साई निमगावचा काय कमाल करतायत ते. 11 नंबरचा पैरा आहे. हा पैरा हा पैरा चिंचाळे मैदानामध्ये पळणार होता, परंतु काही कारणास्तव रद्द झाला होता, परंतु ती गाडी उद्या दिसेल. पुसेगावची हिंदकेसरी असलेली जोडी छत्रपती संभाजीनगरचा मथुरा फार्म यांचा राजा आणि राजा पळताना दिसेल. या बैलगाडा क्षेत्रात हिंद केसरी एक गरिबाचा बैल ज्याला म्हटलं जातं, चटणी भाकरीचा पैलवान ज्याला म्हटलं जातं असा पुसेगावचा एक नंबरचा मानकरी असलेला गर्णिकीचा राजा, राजा आणि अर्जुन ही जोडी उद्या सबंध महाराष्ट्राला बघायला मिळेल. आणि गाडीवरती ड्रायव्हर अच्युत ड्रायव्हरच असले पाहिजेत, कारण की राजाला जर साथ द्यायची असेल तर यावंच लागेल अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांना, कारण की ते खूप दिवसापासून घरणिकेच्या राजाची गाडी आणतायत, परंतु अलीकडे घरणिकेच्या राजाच्या गाडीवरती ते बसत नाहीत. का बसत नाही माहीत नाही, परंतु त्यांना बसावंच लागेल उद्या आणि घरणिकेच्या राजाला गुलाल हा द्यावाच लागेल उद्या. काही करून बसा तुम्ही अच्युत ड्रायव्हर. 12 नंबरचा पैरा आहे कंदूरचा राजा उर्मिलाताई गायकवाड मथुरा फार्म यांचा कंदूरचा राजा पळताना दिसेल. वादळ जे बापूसाहेब भाडरे, अमित भाडरे तसेच शाकीर पठाण यांचा वादळ, वादळ आणि कंदूरचा राजा ही जोडी उद्या पळताना दिसेल सगळ्या महाराष्ट्राला. 13 नंबरचा पैरा कोण आहे? जालनाकराचा सिंघम आहे. नक्कीच हा अर्जुन सोबत सारखा पळतो, परंतु हा बैल उद्या पळणार आहे. सगळ्यांचा आवडता बैल कोण असेल? नक्की पिस्टन 2211 उद्या पळताना दिसेल जालन्याकराच्या सिंघम सोबत. बघूया पिस्टनला खूप सारे शुभेच्छा, उद्या कमाल करेल पिस्टन उद्या. 14 नंबरचा पैरा आहे आबांचा पाखऱ्या आणि त्याच्यासोबत पाहताना दिसेल पाखऱ्यासोबत कळंबीकरांचा शंभू, अमित भाडळे, बापूसाहेब भाडळे यांचा शंभू, 1 BHK फ्लॅटचा मानकरी असलेला शंभू. 15 नंबरचा पैरा आहे महान भारत केसरी द्वारलीकरांचा 622 हरण्या आणि त्याच्यासोबत पाहताना दिसेल मानघरकरांचं वादळ. ही जोडी एकदा पुण्यामध्ये पाहिली होती आणि नक्कीच सेमीला पराभव झाला होता, परंतु नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये पाहताना दिसते ही. 16 नंबरचा पैरा आहे 2211 सोन्या आणि त्याच्यासोबत पाहताना दिसेल सिकंदर 8181. एकदा पळणार होती जोडी, परंतु नाही पळली काही कारणास्तव. उद्या पळताना दिसेल ही जोडी. 17 नंबरचा पैरा आहे विठ्ठल नाना यांचा घरचा साज, तेजाचं कमबॅक होते, तेजा दिवाण्या घरचा साज पळेल उद्या. 18 नंबरचा पैरा आहे माळशिरसचा हिंद केसरीचा साज पळताना दिसेल, भैया ड्रायव्हर वाटेगावकर असतील या गाडीवरती, रैना सावकार उद्या पळताना दिसेल. 17 नंबरचा पैरा घोटचा सर्जा आणि चिक्याच पळताना दिसेल, कुणी काही सांगू द्या, घोटचा सर्जा आणि चिक्याच पळेल. 20 नंबरचा पैरा आहे साई, संतोष तोडकर यांचा साई आणि चिमण्या, जो धुमाकूळ घालतो या बैलगाडा क्षेत्रात आत्ता, असा हा चिमण्या आणि साई पळताना दिसेल. 21 नंबरचा पैरा आहे वेगाचा शेवट सर्जा, त्याच्यासोबत पळताना दिसेल ओगलेवाडीकरांचा तेजा. बघूया उद्या काय कमाल करते ही जोडी. 22 नंबरचा पैरा आहे गाहनंदकरांचा दुर्गा आणि विसापूरकरांचा कार्तिक. 23 नंबरचा पैरा आहे जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर आणि मथुर हा पळतोय स्वरा विजय मदने यांचा. बघूया उद्या, खूप सारे शुभेच्छा. 24 नंबरचा पैरा आहे चित्रा आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल चरेगावकरांचा स्वामी. हा स्वामी जो आहे चरेगावकरांचा खूप टॉपमध्ये पळतोय, त्या बैलाचे असंख्य विक्रम आहेत आणि नक्कीच त्या बैलाला टॉपचे पैरे मिळणं झालेत, परंतु तो गुलालामध्ये राहतोय 2 नंबरचा बैल घेऊन. आणि 25 नंबरचा पैरा जो आहे तो या बैलगाडा क्षेत्रातला देव बकासूर कोणासोबत पळतोय, बकासूर कोणासोबत पळतोय याचा व्हिडिओ संध्याकाळी 7 वाजता बरोबर तुम्हाला घेऊन येणार आणि नक्कीच बकासूर त्याच बैलासोबत पळताना दिसेल. कोणी काही सांगू द्या, नक्कीच ज्याचा त्याचा अंदाज असतो, परंतु आपला सुद्धा अंदाज आहे आणि नक्कीच संध्याकाळी समजेल 7 वाजता बकासूरचा पैरा कोणासोबत उद्याच्या मैदानामध्ये. आणि उद्या 100% बकासूर पळणार आहे आणि परवा दिवशी सुद्धा निमसोडला पळणार आहे. खूप साऱ्या शुभेच्छा उद्या बलवडीच्या मैदानाला सगळ्या बैलांना. धन्यवाद.